मैत्रिणींनो, फेस्टिव्ह सीझन हा सुरू झालेला आहे आणि सर्वजण तयारीला सुद्धा लागलेले आहेत. तर घरातली तयारी तर होत राहीलच हो, पण जेव्हा प्रश्न येतो आपल्या स्वतःच्या तयारीचा तेव्हा त्यातली सर्वात इम्पॉर्टंट स्टेप म्हणजे हेअर डाय करणं. येस, आरशात पाहिल्यावर सर्वात पहिला आपल्याला डोक्यावरचे पांढरे केस बघून आपला लुक हा अजूनच डल वाटायला लागतो आणि आपण लगेचच हेअर कलरकडे वळतो. पण आपण जे मार्केटमधले झटकीपट असे इन्स्टंट हेअर कलर वापरतो त्याने आपला प्रॉब्लेम हा लगेच सॉल्व्ह होतो, परंतु तो लॉंग टर्म हा नसतो. आणि म्हणूनच आज आपण या व्हिडिओमध्ये खूप कमाल अशा गोष्टी जाणून घेणार आहोत ज्यामुळे तुम्हाला या संपूर्ण फेस्टिव्ह सीझनमध्ये सतत तुमच्या केसांना कलर करायची गरज ही भासणार नाहीये. आणि बेस्ट पार्ट म्हणजे कोणत्याही केमिकल प्रोडक्ट शिवाय तुम्ही अगदी नॅचरल पद्धतीनं घरच्या घरी हेअर कलर करू शकता. घरच्या घरी वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्ही हेअर कलर कसं करू शकता यासाठीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेमेडीज आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नंबर वन म्हणजे तुम्हाला कलोंजी घ्यायची आहे, ज्याला काळं जिरं असं सुद्धा म्हटलं जातं. हे केसांसाठी खूप फायदेशीर आहे. या बियांमध्ये antioxidant, omega three, omega six आणि फॅटी ॲसिड, व्हिटॅमिन ए इत्यादी अनेक घटक आढळून येतात. म्हणूनच या बियांचा वापर केल्यामुळे आपले केस हे मजबूत आणि निरोगी राहण्यास प्रचंड अशी मदत होते. याचा वापर तुम्ही कसा कराल तर एका लोखंडी कढईमध्ये या कलोंजीच्या बिया तुम्हाला चांगल्या अशा भाजून घ्यायच्या आहेत. पूर्णपणे त्या रोस्ट झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यातून या बियांची चांगली अशी बारीक पावडर तुम्हाला तयार करायची आहे. यानंतरची पुढची स्टेप असणार आहे तुम्हाला लागणार आहे यासाठी कढीपत्ता. आपण बऱ्याचदा ना हेअर पॅकच्या रेमेडीजमध्ये कढीपत्ता हा आवर्जून वापरतो, कारण तो आपल्या केसांच्या आरोग्यासाठी प्रचंड गुणकारी आहे. तर तुम्हाला घ्यायचा आहे मूठभर कढीपत्ता. ज्याप्रमाणे आपण कलोंजीच्या बिया या भाजून घेतल्या, अगदी सेम तुम्हाला कढीपत्ता सुद्धा लोखंडी तव्यामध्ये किंवा भांड्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. कढीपत्ता आपल्या केसांच्या वाढीसाठी, केसांना छान नॅचरल अशी चमक यावी म्हणून आणि केस गळती थांबावी यासाठी सुद्धा प्रचंड फायदेशीर आहे. हे आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं आहेच. सो यानंतर तुम्हाला यामध्ये ॲड करायचं आहे मेथी दाण्यांची पावडर आणि जास्वंदाची पावडर. आता मेथी दाण्यांच्या पावडरमुळे ना आपल्या केसांचा स्कॅल्प हा हेल्दी राहतो, केस अधिक घनदाट होण्यास सुद्धा प्रचंड मदत होते आणि जास्वंदाच्या पावडरमुळे खूप चांगली अशी कंडिशनिंग आपल्या केसांना मिळते. केसांची मुळं पूर्णपणे क्लीन होतात, स्ट्रॉंग होतात आणि कोंडा हा हळूहळू निघून जातो आणि केस आपले नॅचरली ग्रो व्हायला लागतात. म्हणून ही पावडर सुद्धा आपण या रेमेडीमध्ये वापरणार आहोत. पुढचा इन्ग्रेडियंट आपल्याला ॲड करायचा आहे ते म्हणजे कॉफी पावडर. मोस्टली तुम्ही बारीक पावडर असलेली कॉफी घ्या, दाणेदार अशी असेल तर शक्यतो ती टाळा. यामुळे तुमच्या केसांना अप्रतिम असा कलर यामुळे येणार आहे. हे सगळे इन्ग्रेडियंट लोखंडी भांड्यात भाजून घ्यायचे. तुम्हाला शेवटी त्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी ॲड करायचंय. हे मिश्रण तुम्हाला चांगलं उकळून घ्यायचंय. या पाण्यात तो सर्व अर्क हा उतरायला पाहिजे आणि हे पाणी अर्ध झालं की केसांना नॅचरली काळे करणारी तुमची मॅजिक रेमेडी ही आता रेडी आहे. हे सगळे पॉवरफुल इन्ग्रेडियंट ॲड करून बनवलेली ही मॅजिक रेमेडी तुमचे केस छान काळेभोर करण्यासाठी प्रचंड बेनिफिशियल आहे. यामुळे स्कॅल्प तुमचा स्ट्रॉंग होणार आहे आणि तुमच्या केसांची ग्रोथ सुद्धा दुप्पट होणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची स्टेप म्हणजे हे अप्लाय करायचं कसं.
हे जे आपण पॉवरफुल पाणी आपण तयार करून ठेवलेलं आहे ते गार झाल्यावर त्यात तुम्हाला नुपूर हिना मेहंदी तुमच्या हेअर लेंथनुसार ती ॲड करायची आहे. छान त्याचा एक तुम्हाला पॅक तयार करायचा आहे. मोस्ट इम्पॉर्टंट स्टेप तुम्हाला आताही अप्लाय करायची आहे. ही मेहंदी मिक्स करून रात्रभर ती तशीच ठेवून द्यायची आहे. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, जितकं आपण पाणी तयार केलेलं आहे तितकं आणि तुमच्या केसांना पुरेल इतकाच हा पॅक रेडी करा. यामध्ये तुम्ही काहीच वरून ॲड करू नका. थोडंसं मेजरमेंट करूनच तुम्हाला हा पॅक बनवायचा आहे. प्रॉपर प्रोपोर्शन हे करताना तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आता पुढची स्टेप येते म्हणजे हा पॅक तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी उठून हा पॅक तुमच्या केसांवर अप्लाय करायचा आहे. नॅचरल हेअर कलर तुमच्या केसांवर ॲड करायचा आहे. हे लावताना तुम्ही यामध्ये थोडंसं दही सुद्धा मिक्स करू शकता, यामुळे तुमच्या केसांना स्मूथ इफेक्ट मिळतो. मेहंदीमुळे केस थोडे ड्राय पडू शकतात, म्हणून दही तुम्ही ॲड केलं तर हा बेस्ट ऑप्शन आहे. हा पॅक पूर्णपणे नॅचरल आहे, म्हणून तुम्ही केसांच्या स्कॅल्पला नीट लावून घ्या. यामुळे तुम्हाला कोणताच इचिंग किंवा ड्रायनेस हा फील होणार नाहीये, म्हणून प्रत्येक स्ट्रीपला हा हेअर पॅक चांगल्या प्रकारे लावून घ्या. या फेस्टिव्ह सीझनमध्ये ही रेमेडी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि केमिकल प्रोडक्ट न वापरता ही नॅचरल हेअर कलरची रेमेडी तुम्ही वापरून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि Lokmat Sakhiला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.